नमस्कार, आज आपण वाकनाथपूर, तालुका जिल्हा बीड येथे आलेलो आहेत. नाव सांगा.
अं, पद्माकर रामेश्वर दहिवाळ.
यांच्या शेतामध्ये आलो. आल्यानंतर अं, बरं क्षेत्र चेक केल्यानंतर खाली एक पॉईंट दिला, इथं एक पॉईंट दिला. साधारणतः एक तीनशे ते साडेतीनशे फूट खोली जाईल. साधारणतः एक दोन इंच पाणी लागेल असा पॉईंट निघलेला आहे. आणि त्यांना बोरला सीजनला बी पाणी नाही, म्हणजे आत्ताच्या लेवलला.
हां, बरोबर.
आणि त्यांनी एक दोन बोर घेतलेत, पण ते बी काय सक्सेस झालेले नाही.
नाही.
तर आपण पॉईंट दिला आहे. नाव सांगा.
पद्माकर रामेश्वर दहिवाळ,
अं,
तालुका जिल्हा बीड.
ओके.